नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जुलै सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या चोवीस जुलै रोजी राज्यातील हवामान कसं राहील. पण त्या अगोदर काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर भंडारा, त्याला लागून असलेल्या गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला, तर बऱ्याचपैकी भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी झाल्या. अमरावतीच्याही पूर्वेकडील भागांमध्ये, वर्ध्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. जळगावमध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरी झाल्या. त्यानंतर नाशिकच्या घाटाकडे मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्याकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तसेच पुणे आणि साताऱ्याच्या काही घाटाच्या भागांमध्ये अतिमुसळधार पावसासोबत काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. पालघरमध्ये सुद्धा काल चांगल्यापैकी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होता. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या नोंदी या पाहायला मिळालेल्या आहेत. मात्र मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात क्वचित हलका पाऊस, मराठवाडा विभागातही क्वचित हलका पाऊस आणि पश्चिम विदर्भातही क्वचित हलक्या पावसाच्याच नोंदी झालेल्या आहेत. आणि यानंतर जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे, तर सध्या कमदाबादचं जे क्षेत्र होतं ते आता कमकुवत होऊन चक्राकार वाऱ्यांच्या रूपात झारखंड, उत्तर छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते. आणि मान्सूनचा आस असल्या कमदाचा पट्टासुद्धा याच भागांमधून गेला आहे, जो की थोडासा उत्तरेकडे सरकलेला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश होत या कमदा या चक्राकार वाऱ्यांच्या मध्यातून बंगालच्या उपसागरापर्यंत हे कमदा मान्सूनचा आस असल्या कमदाचा पट्टा विस्तारलेला आहे. सोबत ऑफशोर ट्रप किनारपट्टीच्या भागांमध्ये कर्नाटकपासून ते महाराष्ट्र किनारपट्टीच्या भागांमध्ये खूप जास्तरित्या सक्रिय आहे आणि शिअर झोनसुद्धा हा उत्तरेकडे सरकलेला आहे. त्यामुळे संपूर्णच घाटमाथ्यामध्ये मग नाशिकपासून तिकडे कोल्हापूरच्या घाटाकडील भागात तसेच नंदुरबारच्याही घाटाकडील भागांमध्ये पश्चिमेकडून येणारे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळेच नाशिकच्या घाटात पाऊस वाढलेला आहे आणि पुढील दोन ते तीन दिवस नाशिकच्या घाटाकडील भागात बऱ्यापैकी चांगल्या पावसाची शक्यता राहील. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे दाटलेले आहेत, तर यवतमाळचे भाग आहेत, चंद्रपूरचे भाग आहेत, वर्ध्याचे काही भाग होते चांगला संततधार दुपारपासून सक्रिय होते आणि आता हाच पाऊस यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, अकोला, बुलढाण्यातील काही भाग आणि अमरावतीचे काही भाग या ठिकाणी संततधार पाऊस देणारे ढग सध्या विकसित झालेले दिसत आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळत आहेत. इकडे धाराशिवच्या दक्षिणेकडील जे काही तालुके आहेत, साधारणतः तुळजापूरच्या पूर्वेकडे लोहाराच्या आसपास, उमरगाच्या आसपास पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या आसपास थोड्याफार प्रमाणात पावसाचे ढग आहेत. इकडे जतचा भाग आहे, या ठिकाणी थोडासा पावसाचा ढग आहे. मंगळवेढ्याच्या आसपास, सांगोल्याच्या आसपास सुद्धा हलक्या सरी देतील अशा प्रकारचे ढग आहेत. बाकी सांगलीच्या इतर ठिकाणी सुद्धा हलक्या पाऊस सरी देणारे ढग आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी देणारे ढग आहेत.
आतापर्यंत जर आजचा पाऊस पाहिला तर खूप मोठा पाऊस झालेला नाही, मात्र तरीसुद्धा चाळीस पन्नास मिलीमीटरपर्यंत पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत आणि रात्रीसुद्धा अशाच प्रकारच्या नोंदी कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये होत राहतील. सोबतच इकडे रत्नागिरीच्या भागांमध्ये पावसाचे ढग चांगले दाटलेले आहेत. साधारणतः रत्नागिरीच्या आसपास, संगमेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हे पावसाचे ढग आहेत आणि हे ढग पूर्वेकडे सरकत नगरचा घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये आज रात्री मुसळधार पाऊस सरी देतील. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये इगतपुरीच्या आसपास चांगल्या जोरदार पावसाच्या सरी राहतील. इतर ठिकाणी नाशिकच्या घाटाचे भाग आहेत या ठिकाणी बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी होतील. पालघरच्या आसपास चांगल्या पाऊस सरी होतील. रायगड, पुणे घाटात मध्यम ते जोरदार पाऊस सरी होतील. सातारच्या घाटात मुसळधार पाऊस सरी होतील. कोल्हापूरच्या घाटात मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. गोव्यातही हलक्या मध्यम तर काही ठिकाणांसाठी जोरदार पावसाच्या सरी राहतील. बाकी या जिल्ह्यांचे नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भागात हलक्या मध्यम पाऊस सरी पूर्वेकडील भागांमध्ये पाहायला मिळतील. सोलापूरच्या आसपासचे दक्षिणेकडील ढग आहेत दक्षिण पूर्वेकडे असेच पुढे सरकतील. धाराशिवच्या आसपासचे सुद्धा थोडेसे ढग आहेत हे सुद्धा दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत हलक्याशा पावसाळी धाराशिव ला त्यानंतर लातूरच्या भागांमध्ये देतील, पण खूप मोठ्या क्षेत्रामध्ये सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. तसेच ही मान्सूनची काय संततधार चालू आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, त्या लागून असलेल्या हिंगोलीच्या भागात, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावतीच्या भागात आज रात्री संततधार ही टिकून राहील. त्याचबरोबर भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये रात्री चांगल्या पावसाच्या सरी होतील आणि नंदुरबारच्या घाटाकडील भागांमध्ये थोड्याफार चांगल्या मान्सूनच्या सरी ह्या आज रात्रीसाठी पाहायला मिळू शकतात. आणि या व्यतिरिक्तही कुठेतरी थोड्याशा हलक्या मान्सूनच्या सरींची शक्यता नाकारता येत नाही आहे. आणि जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता कायम आहे. त्यातल्या त्यात नाशिकचा घाटाकडील भाग, ठाणे, पालघरचे काही भाग अतिमुसळधार पावसासह एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. नंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुण्याचे घाटाकडील भाग मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस तसेच एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर गोंदिया, भंडारा, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतोय. तसेच जर पाहिलं तर नाशिकचे मध्यापासून पश्चिमेकडील भागात मध्यम ते जोरदार पाऊस सरी मान्सून सरी राहतील. नंदुरबारच्या घाटाकडे मुसळधार पाऊस होईल. धुळ्याच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता राहील. पुण्याच्या पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. तसेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असू शकतात. जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि नांदेडचे उत्तरेकडील काही भाग असतील. विखुरल्या स्वरूपात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता या पट्ट्यामध्ये उद्यासाठी राहील.
त्याचनंतर राहिलेला भाग आहे नगर, सांगली, साताराचा पूर्वेकडील भाग हलक्या मध्यम कुठेतरी सरी होतील. सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेडचे राहिलेले दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर जालन्याचे दक्षिणेकडील भाग, परभणीचे दक्षिणेकडील भाग खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. कुठेतरी हलका तर कुठेतरी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा उद्या होऊ शकतो. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळी तुम्हाला अपडेट देण्यात येईलच. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार हवामान विभागाने उद्या साताऱ्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं म्हणजे घाटमाथ्यासाठी हा इशारा आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस घाटात होईल. तसेच एखाद दुसऱ्या ठिकाणी घाटात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, याचा रेड अलर्ट दिला आहे. रायगडमध्ये सुद्धा अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे आणि नाशिकच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये एक अतिमुसळधार पावसाचा एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता, याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि राहिलेल्या पुण्याच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस, सातारचे घाट विभाग सोडून राहिलेला भाग हलका मध्यम पाऊस, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि राहिलेल्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर मुंबईसाठीही हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह जो काय पावसाचा इशारा दिला, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर नंदुरबारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. धुळे, जळगावमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह मेघगर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर वर्धा, नागपूरमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर अहमदनगर, सांगली जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आणि राहिलेले जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका ते हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.